नमस्कार मित्रांनो, पुणे प्रॉपर्टी बाजारमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज आपल्यासाठी एक नवीन प्रॉपर्टी एका नवीन लोकेशनसाठी घेऊन आलेलो आहे. चला तर मग या प्रॉपर्टीबद्दल आपण अधिक माहिती जाणून घेऊया. या ठिकाणी आपणाला एक ते अकरा गुंठ्यांचे ओपन प्लॉट्स मिळणार आहेत. इंटरनल रोड या ठिकाणी आपणाला सोळा फूट आणि तसेच मेन रस्ता हा आपला वीस फूट आपणाला या प्रोजेक्टसाठी मिळणार आहे. या ठिकाणी आपणाला पाण्यासाठी विहीरसुद्धा आपल्या या प्रोजेक्टसाठी उपलब्ध आहे. हा आपला एकूण एक ते अकरा गुंठ्यांचा असलेला ओपन बंगलो प्लॉट्स आहे. या ठिकाणी लाईट कनेक्शन, वॉल कंपाऊंड तसेच underground light connection, street light या सर्व सुविधा आपल्याला उपलब्ध आहेत. डो डोंगरगाव रोड, वाडेबोल्हाई या ठिकाणी आपणाला हे प्लॉट्स मिळणार आहेत. मेन रोडपासून फक्त चारशे मीटर अंतरावरती आपणाला हे प्लॉट्स मिळणार आहेत. पंचवीस हजार रुपये भरून सुद्धा हा प्लॉट बुक करू शकता. या प्लॉटची किंमत ही फक्त सात लाख रुपये किंमत आहे. या ठिकाणी आपण कॅशमध्ये प्लॉट खरेदी करून आपणाला तुमच्या डिझाईननुसार रो हाऊस कन्स्ट्रक्शन करून दिले जाईल. आपणाला कन्स्ट्रक्शनसाठी या ठिकाणी लोनची सुविधासुद्धा उपलब्ध आहे. हा आपला प्रपोज्ड आर झोन असलेला प्लॉट आहे. प्लॉटला आपणाला सोळा फूट इंटरनल रस्ता आणि तसेच वीस फूट हा मेन रस्ता मिळणार आहे. प्लॉटला संपूर्ण बाजूला वॉल कंपाऊंड तसेच स्वतंत्र नळ कनेक्शन, अंडरग्राऊंड लाईट कनेक्शन, वृक्षारोपण या सर्व सुविधा आपणाला या ठिकाणी मिळणार आहेत. पाण्यासाठी आपणाला या प्रोजेक्टमध्ये विहीरसुद्धा आपणाला आहे. पूर्व पश्चिम दिशा असलेले आपले या ठिकाणी एक ते अकरा गुंठ्यांचे ओपन प्लॉट्स आहेत. डोंगरगाव रोड, वाडेबोल्हाई या रस्त्यापासून फक्त चारशे मीटर मेन रोड रस्त्यालगत लागून असलेले हे आपले प्लॉटिंग आहे. या प्लॉट्सबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता आणि तसेच आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन होण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समधील लिंकवरती क्लिक करून आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन होऊ शकता, जेणेकरून नवनवीन व्हिडिओचे अपडेट्स त्या ग्रुपवरती तुम्हाला मिळतील. जर तुम्हाला तुमच्या प्रॉपर्टीची जाहिरात करायची असेल तर तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि तसेच बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील.